वाळूज औद्योगिक परिसरामधील बजाज नगर या नागरी वसाहतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे भूमिपूजन आज करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये आमदार संजय शिरसाठ उपस्थित होते. यावेळेला भाषण करत असताना त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मांचे असून त्यांच्या विचारांवरती कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता त्यांचा आदर्श सर्वांनी आत्मसात करावा. या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये आमदार प्रदीप जयस्वाल यांच्यासह अनेक शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक वर्षाची जी मागणी या ठिकाणी होती, महाराजांचं अत्यंत भव्य असं स्मारक बनावं यासाठी अनेकांनी प्रयत्नही केले, अनेकांनी आश्वासनही दिले. खऱ्या अर्थानं या स्मारकाच्या कार्यक्रमाला किंवा सुरुवात येथील या कार्यकर्त्यांनी केली. मधल्या काळामध्ये मी जवळपास 5 कोटीचा निधी आणला होता, काही कारणास्तव तो वापस गेला आणि आज आपण पाहताय की या समोर LED वर जे दाखवलेलं आहे त्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी 4 महिन्यामध्ये उभं राहणार आहे. दसरा असल्यामुळे सर्वीकडे आज गर्दी तिकडे गेलेली आहे, नाही तर महाराज या ठिकाणी तुम्हाला पाय ठेवायला जागा मिळाली नसते, इतकी गर्दी या ठिकाणी असते. सर्वांना एक आपुलकी, सर्वांना एक स्वाभिमान त्यांचा जे म्हणता येईल, त्यांना वाटत होतं की आम्हाला आमचे महाराज इथं का दिसत नाही. आणि मग इथच्या सर्व जनतेची शिवजयंतीला जेव्हा मी आलो त्या टायमाला पाहिलं तर इथं पाय ठेवायला जागा नव्हती, सर्व लहान मुलापासून वयोवृद्ध लोक या ठिकाणी जमा होते.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj.